Good morning. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, छान छान व्हिडिओची छान छान सुरुवात. सकाळी वॉकिंगला जाऊन आलेली आहे, पुन्हा जरासं बसून इकडे तिकडे हिंडून फिरून आता नाश्ता चालू आहे. काकांचा नाश्ता आहे, निवांत बसली. कुठे गेले ते? <laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि आता मी नाश्ता करत आहे. आज मी यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर वगैरे काही नाही, फक्त जिरं, ओवा आणि मीठ आणि मिक्स प्रीमिक्स. एकदम पातळ पातळ डोसे, किती सुंदर बघा, मस्त. चला, ताजी ताजी चटणी आत्ता जस्ट केलेली आहे. आवळा, ढबू मिरची, कांदा, नो नारळाची चटणी, नो खोबरं, मस्त मस्त टेस्टी टेस्टी. आणि कालच मी ताक करून ठेवलेलं आहे आणि हे ताकाचं पाणी परत याच्यात घालून ठेवलेलं आहे उद्यासाठी, कारण ताकाच्या पाण्यातच आपण पीठ भिजवतो ना. तर आता लोणी, मस्त ताजी चटणी. ये ग खायला ये, तुझंही झालं, ये. आता मस्त मस्त छान असा पातळ डोसा घालून खाऊया खाऊया खाऊया. चला मावशींचा डोसा पण घालूया. त्या सकाळी नाश्ता करून आलेले असतात, तरीसुद्धा मी आपलं नाही बाई एवढंसं खाच, एवढंसं माझ्याबरोबर खाच असं म्हणत असते. जरासं काहीतरी वेगळे वेगळे पदार्थ खाल्ले की आपल्यालाही बरं वाटतं ना. हे बघा किती छान पातळ झालं की नाही, सुंदर बेस्ट. सगळं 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 छोटासा का होईना. आणि मग ताजी चटणी, लोणी, छान वाटतं मग तिला पण. चला, सकाळचा या नाश्त्याचा वास इकडं तिकडं इतका सुटतो का नाही की येता येता सगळेजण म्हणतात, मॅडम, वहिनी, मावशी, डोशाचा वास बाहेर यायला लागलाय. <laughs> ते ताकात भिजवतो ना आपण, आणि त्यात ताजा ताक असला तर फारच मस्त. काय चटणी आज दिसायला लागली आहे, अप्रतिम झाली हो. फुटाण्याची डाळ पण आहे ना त्याच्यात. आणि माझी तयार फोडणी जी असते ना, त्याच्यात कढीपत्ता असतो, शेंगदाणा असतो, हळद, हे आणि मुरलेली फोडणी असते ना, ती मिक्सरलाच लावायची. म्हणजे आपण चटणी करताना मिक्सरमध्येच घालून टाकायची, सगळी एकत्र छान होते ती. कढीपत्ता पण एकदम बारीक होतो, तेल सगळं मिक्स होतं, फार छान लागते.
तुम्हाला माहिती आहे मी कशी करते. कांदा, ढबू मिरची, लसूणाच्या 2-4 पाकळ्या, आलं, मीठ, जिरं, साखर. साखरची सवय तुम्ही लावली मला, thank you. फुटाण्याची डाळ घालतेच, तुम्हाला सांगितलं मी आता. ढबू मिरची, कांदा, कोथिंबीर, पुदिना घाल नका, विदाऊट पुदिना जास्त छान लागते. आणि तुम्हाला पुदिनाची केली तर तेवढ्या एका दिवसापुरती करायची आणि संपवायची, नंतर काळी पडते चटणी. मस्त आवळा घालते ना मी, एक आवळा अख्खा घालते, 1-2, त्यामुळे इतका आंबटपणा सुंदर येतो, मस्त. काय होतंय, डोश्याने जसं पोट भरतं की नाही तसं सँडविचनी वगैरे भरत नाही. भुकभुक भुकभुक होते. किती पण खावा, आप्पे खावा, असा एवढेच ते 2 पातळ पातळ डोसे असतात, पण ते खाल्ले की मस्त वाटतं, पोट शांत राहतं जेवेपर्यंत. आणि ह्या वयात जेवढी भूक लागेल तेवढं खाऊन घ्या, छान छान खाऊन घ्या, मस्त मस्त खाऊन घ्या. हे mangalsutra 80 रुपयाचं आहे बरं का हे, म्हणजे 100 सांगून 80ला घेतलेलं mangalsutra आहे. स्ट्रीट मार्केट, रस्त्यावर दोन्ही बाजूला बसतात की नाही ते झकपक चकचक चकचक घेऊन, त्यांच्याकडनं घेतलेलं आहे बघा. आता काही ठिकाणी आठवडी बाजार असतात, मग तिथं रस्त्याला बसलेले असं आपल्याला वाटतं काय बाई यांच्याकडनं घ्यायचं नकली, आणि आपण स्वतःला फार सोफिस्टिकेटेड आणि हुशार आणि एज्युकेटेड आणि श्रीमंत समजतो ना, मग आपण तिथं घ्यायला जात नाही. आपण ऑनलाईन मागवतो महागाचे. आमचं काही नाही, आम्ही जातो तिकडे घेऊन येतो ऑलरेडी आता. आणि हे आता मी 100चं मी म्हटलं किती देणार, 80 द्या म्हणली मावशी, ते स्वतःहूनच म्हणली 80 द्या. आता काय करायचं, मलाच लाज वाटायला लागली. मग मी आणि एक वस्तू घेतली तिच्याकडनं. या मावशी या, मस्त तुमचाही गरम गरम डोसा निघालेला आहे, मस्त सुंदर जाळी पडलेला पातळ पातळ डोसा, किती सुंदर चविष्ट वास तर काय येतोय रे बाबा. बरं का, झाला की देते, हाक मारते. तर आता आपला नाश्ता झालेला आहे, तर नेहमीप्रमाणे मल्टीव्हिटॅमिनची गोळी घेऊया, जी फार आवश्यक आहे या वयात, तर 100% आवश्यक आहे.
आत्ताच या गोळ्यात नरड्यात <laughs> उतरत नाही, मुद्दाम म्हणते आम्ही नरड्यातनं. चला आता एकीकडे ही चटणी सगळी काढून ठेवूया व्यवस्थित, पुढचे 2 दिवस आपल्याला ही पुरेल. मस्त झाली आहे. मिक्सरचं भांडं धुवून ठेवूया, काहीतरी लागतं सारखं, लगेचच्या लगेच धुतलं की बरं असतं मिक्सरचं भांडं. <clears throat> तर मावशी आलेल्याच आहेत, द्यायचं त्यांच्याकडं. तर आता तुम्हाला मी हे सांगणार होते, तर मंगळसूत्राविषयी मी बोलत होते की नाही, तर बघा बायकांची हौस, कपड्या, साड्या, ज्वेलरी, काय त्यांचं मन भरत नाही बघा, बायकांचं मन भरत नाही, सुरूच. आणि त्यात आता online shopping एक आलं, काय करायचं, ते व्हॉट्सअप ग्रुप एक आली. काल रात्री 11:30 11:45 झाले होते, सारखं वाजायला लागलं म्हणून मी बघितलं, वाजायचं थांबे ना. मी म्हटलं एवढ्या रात्री व्हॉट्सअप कॉल कोण केला, घाबरल्यावर रात्री मी, एवढ्या रात्री कोण केला म्हटलं व्हॉट्सअप कॉल, ते सुद्धा म्हणजे परदेशातनं आलेला. बाई म्हटलं आता रात्री एवढ्या कशाला केलाय, तिकडं असते हो आत्ता रात्री त्यांच्याकडे उजेड, आमच्याकडं अंधार, आमची झोपायची वेळ, त्यांची आपली दिवस. तर मी आता म्हणतच उचलला फोन, कशाला बाई करायला लागलेत रात्री, आमची झोप मोड होते. पण नाही, तो फोन ते काय होतं माहिती का, ते जे वाजायला लागलं होतं की नाही, ते एका मैत्रिणीनं, ते व्हॉट्सअप ग्रुप असतात की खरेदीचे, शॉपिंगचे, काहीतरी एखादं कोणतरी विकत असतं, काहीतरी असतंय, तर तिनं एकीनं मंगळसूत्राच्या डिझाईन्स टाकली रात्री, एवढ्या एवढ्या रात्री बसून टून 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 ते वाजायलाच लागलं, वाजायलाच लागलं. मग सगळ्या डिझाईन्स रात्री तेवढ्या बघितल्या. आणि एवढंच नव्हे, वर आणि तिनं पर्सनल पण टाकली आणि वर विचारते यातल्या कुठले तुम्ही घेणार. तर रात्री 12 वाजता शॉपिंग. हे असं आहे online shopping प्रकरण. मी ॲक्च्युली ते लिंकवर क्लिक करून मला जमत नाही ते शॉपिंग करायला, पण हे असं मग ती मैत्रीण मागवणार, कारण तिला मग तिला काहीतरी कन्सेशन असेल ना त्याच्यावर, मग ती मैत्रीण मागवणार आणि मला आणून देणार घरी. मग रात्री म्हटली जीपे, <laughs> त्यातले किती काय काय आवडले वगैरे, हे रात्री पुढे अर्धा तास आमचं चॅटिंग चाललं होतं, हे आवडलं का, ते आवडलं का, हे नाही आवडलं, ते आवडलं, रात्री चाललंय हां खरेदी आमची. आपण जातो का रात्री कधी मॉलला किंवा बाजारात? हे असं आहे बघा आता हे ऑनलाईन प्रकरणामुळं कधीही काहीही आपण करत असतो उद्योग, त्याला लिमिटच नाही. आणि खुळ्याचा बाजारच आहे खरं हा. रात्री मग ती म्हणली अहो तुमच्याकडे हे आहे ना mangalsutra, मीच तुम्हाला दिलेलं.
मग हे घ्या, हे नवीन आहे. असं करून शेवटी एकदाची 2 मंगळसूत्र मला पसंत पाडवली तिनं. म्हणजे ती खरी बिझनेसमन, हा सेल्समॅन, एकदम परफेक्ट. रात्री 12 वाजता बिझनेस झाला तिचा. 2 मंगळ मला म्हटले तुम्ही आता पैसे, मी म्हटलं आता रात्री उठून काय मी तर कुठे रात्री मी ते करत, दुसऱ्या एका फोनवरून तिला जीपे करायचे. म्हटलं नाही उद्या करेन जीपे. हां ठीक आहे ठीक आहे, मी लगेच ऑर्डर बुक करते. तिनं लगेच ऑर्डर बुक करून त्याचा स्क्रीनशॉट टाकून आता आता बसून जीपे करायला पाहिजे तिला. <laughs> काय, आणि परवा येईल पण. आता आता ही ना अशी 5 पदरीची फॅशन आहे. किती 3 पदरी आहे हे, आता 5 पदरीची फॅशन आहे. याला म्हणायचं पट्टी मंगळसूत्र, माहिती आहे काय? याला म्हणायचं पट्टी मंगळसूत्र. गोल्डची झक मारली ही गोल्डन म्हणायचं याला, गोल्डन. आणि गोल्डची असतात त्याला गोल्ड म्हणायचं नुसतं. ती झक मारली याच्यासमोर, बघा किती सुंदर. तर आता 2 बुक केलेली आहे. एवढं करेपर्यंत आज सकाळी एका मैत्रिणीने, अहो अशी अशी सुंदर सुंदर आलेली आहेत तर आपण सगळ्यांनी मिळून तसली घेऊया. ते एक म्हणजे तुम्हाला सांगते, तसं बघायला गेलं तर 1,500 रुपयामध्ये 3 मंगळसूत्र, एक एक मंगळसूत्र कमीत कमी 8 ते 10 तोळ्याचं झालं असतं. म्हणजे 30 तोळे मंगळसूत्राची खरेदी मी केलेली आहे रात्री 1 वाजता. ऑनलाईन शॉपिंगची मजा, कधीही आपण काही करतो हे मात्र खरं आहे. मला तेच वाटतं की ह्या मुली ज्या असतात त्या दिवसाला असं बसून सारखं सगळे कपडे घ्या, ज्वेलरी घ्या, पर्स घ्या, येऊ घ्या, त्याऊ घ्या, कानातले घ्या, बांगड्या घ्या, इतर सगळ्या वस्तू घ्या, असं काय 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 करत बसतात. ते त्यामुळेच करत बसतात. आणि मग येताना दुसऱ्या दिवशी नुसतं घरातल्यांनी त्यांचे ऑर्डर आलेली सगळी कार्टून्स म्हणजे खोकडी रिसीव्ह करत बसायचं. कारण हे निघून जाणार कामाला, रात्री बुक करणार. अशी सगळी मजा आहे ही ऑनलाईन शॉपिंगची. हसा, एन्जॉय करा, हसवा, छान मज्जा करा. किती बोलते म्हणू नका, तुम्ही सुद्धा असं गप्पा मारायला शिका. शेवटी जेवढं आपण बोलू तेवढं आपलं मन मोकळं राहतं, मन मस्त राहतं, प्रसन्न राहतं. आणि एकदा छान छान बोलायला लागलो की आपल्याला छान छानच बोलावं असं वाटतं बरं का. आणि वाकडं बोलणाऱ्यांना वाकडंच बोलावं असं वाटतं, आणि मग त्यांची निगेटिव्हिटी वाढते आणि आपली पॉझिटिव्हिटी वाढते. तर पॉझिटिव्हिटी वाढवा. आपण हसत खेळत बोललो की समोरच्याला सुद्धा छान वाटतं, सकारात्मक ऊर्जा पसरते आणि तीच पसरवणं जास्त महत्त्वाचं आहे. काय कुणाच्या चुका काढणं, काड्या घालत बसणं, अरेला कार्य करत बसणं हे जीवन नव्हे. कारण कसं आहे, क्षणाक्षणाला जीवन बदलते हो, परिस्थिती बदलते, आपली मनस्थिती बदलत असते. त्यामुळे कुणाला वाकडं लावायचं नाही, वाकडं बोलायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं की तुमच्याबद्दल मत खराब होतं. आता गंमत तुम्हाला सांगते, एकीनं कोणीतरी लिहिलंय, आता ती आमची भाजी होती की भोगीची भाजी, ती किती सगळ्या बायकांना आवडली, किती बायकांना आवडली, किती सुंदर कमेंट्स केल्यात बायकांनी. आणि तेच अपेक्षित होतं की तुम्ही सुद्धा भोगीची भाजी करणार होता आणि तुमची पद्धत तुम्ही लिहावी.
तर सगळ्यांना ती पद्धत फार आवडली, कारण ही यांची पद्धत फार सोपी होती. तर एक होतं बघा मॅड बाई, मॅड. तर ती काय म्हणली माहिती का, तुम्ही मेनचट, तुमची मैत्रीण पण मेनचट. मग मी खाली लिहिलं तिला, तू खाऊचट आणि तू पानचट, असं मी लिहिलं बरं का. नंतर माझ्या लक्षात आलं ती एक मूर्ख आहे, आपण काय मूर्ख आहे काय? म्हटलं जाऊ दे, डिलीट करून टाकली ती. तिला नाही डिलीट केली, तिला ठेवली आहे, कमेंट डिलीट करून टाकली. पण असलं सगळं लिहितात. मग आम्हाला पण येते की बोलायला, मग काय आम्ही डॉक्टर असून काय आम्हाला असलं बोलता येत नाही, असं येते की आम्हाला. काय मज्जा मज्जा बायकांची सुद्धा काय कमेंट करतात. सुंदर आणि मस्त कमेंट करावेत, छान वाटतं. आपल्या मेंदूतनं हॅपी हार्मोन्स स्त्रवतात लिहिताना सुद्धा. आणि तुम्ही स्वतः हॅपी होणं महत्त्वाचं आहे. आम्हाला तुम्ही नका हॅपी करू, पण स्वतः राहा ना हॅपी. तुम्ही आनंदी तर तुमचं घर आनंदी, जग आनंदी, आहे की नाही? आणि दुःखाने दुःख वाढतं, खवचटपणाने खवचटपणा वाढतो, आनंदाने आनंद वाढतो. या हो खायला मॅडम, या लवकर, गरम गरम असेपर्यंत.